बातमी मनसेच्या टीकेची. उद्धवना हिरव्या मतांचं कौतुक, भगव्याची ॲलर्जी. राज यांच्यावर उद्धव बोलले आणि मनसेनं उद्धव यांना सुनावलंय.
काही जणांनी केवळ Uddhav Thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट.
उद्धव ठाकरेंचा विरोधाचा काय संबंध आला? तुम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही सोडलेलं नाहीये. आम्ही हिंदुत्वाच्या बाजूनी होतो. देशाच्या एका हिताच्या दृष्टिकोनातून आम्ही पाठिंबा दिला होता. नाही, उद्धव ठाकरेंना सध्या भगव्याची ॲलर्जीच झालेली आहे, त्यामुळे ते प्रॉब्लेम आहे त्यांचा.
आणि यावर मनसे प्रवक्ते योगेश चिले यांनी देखील प्रति-, प्रतिक्रिया दिलेली आहे, ती देखील पाहूया.
शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये माननीय राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना दिलेल्या बिनशर्त पाठिंब्याबद्दल उद्धव ठाकरेंनी थोडीशी खिल्ली उडवली, परंतु Uddhav Thackeray ही गोष्ट विसरतायत की त्यांचा मुलगा वरळी विधानसभेमध्ये जो निवडून आलाय तो त्याच बिनशर्त पाठिंब्याच्या जीवावर निवडून आला होता. आमचे ज्यावेळी तुम्हाला कल्याण डोंबिवलीला आमची मदत लागली त्यावेळी आमच्या नगरसेवकांनी तुम्हाला जो पाठिंबा दिला तो सुद्धा तुमच्या मते तोच बिनशर्त पाठिंबा होता. तेव्हा ते शर्ट तुम्हाला चालत होतं, कारण तुमची उघडी पडलेली छाती त्यावेळी ढाकण्यासाठी मनसेचं ते शर्टच तुम्हाला कामाला येत होतं. तुम्ही जे शिवसेनेचे अध्यक्ष झालात ते सुद्धा माननीय राजसाहेबांनी दिलेल्या बिनशर्त पाठिंब्यामुळेच तुम्ही अध्यक्ष झालात शिवसेनेचे, नाहीतर.